हे बघा किती कुरकुरीत झालेले आहे, तुम्ही बघू शकता. खूप कुरकुरीत असं आपलं चिप्स बनवून तयार झालेले आहेत. आता मी हे जे रताळ्याचे चिप्स बनवलेले आहेत ते तुम्ही बघू शकता की किती कुरकुरीत झालेले आहेत. यासाठी मी तुम्हाला प्लेटमध्ये टाकते. तुम्ही बघू शकता की प्लेटमध्ये टाकल्यानंतर किती कुरकुरीतपणा आलेला आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला रताळ्यापासून एकदम कमी वेळात झटपट अशी तुम्हाला बटाट्याचे जसे चिप्स असतात तसे कुरकुरीत चिप्स वर्षभर टिकणारे मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करणार आहे. चला तर आपण आता या रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी हे एक अर्धा किलो साधारणतः रताळी घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढं प्रमाण ठेवायचं आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता. त्याच्यामध्ये मी नंतर पाणी टाकलेलं आहे आणि पाच मिनिटं ही बट ही जी रताळी आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, ह्याला वाळलेली माती आहे ती थो थोडीशी ओली होती आणि पटकन निघते. यासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर काय करायचं, आपल्याला हाताने व्यवस्थित असा याचा चिखल काढायचा आहे. आता ही रताळे आहेत ते आपण स्वच्छ अशी क्लीन करून घेणार आहोत आणि एका कढईमध्ये काढणार आहोत. हे बघा किती क्लीन असे. आता ह्याच्यावरची माती वगैरे सगळी निघून गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावर कढई ठेवायची आहे. कढई ही जास्त पातळ नसावी, कढई ही थोडीशी जाड असावी. त्याच्यामुळे काय होतं तर जे आपण रताळ्याचे चिप्स जे करणार आहेत ते जे कुरकुरीतपणा आहे तो जास्त टिकणार आहे. त्यासाठी पातळ कढईमध्ये जर केलं तर काय होतं, पातळ कढईमध्ये कुरकुरीतपणा येत नाही, ते पटकन असं थोडंसं लूज पडतात. त्यासाठी आपल्याला कढई जाड घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये पाणी आटेपर्यंत आपल्याला काही टाकायचं नाही. ज्यावेळेस पाणी ह्याच्यातलं कढईमधलं निघून जाईल त्याच्यावेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता कढईमध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे. ज्यावेळेस ह्याच्यातलं पाणी पूर्णपणे कोरडी कढई होईल ना त्यावेळेसच आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि हे तेल आपल्याला कडक होऊ द्यायचं आहे.
कढईमध्ये तेल टाकलं की सुरुवातीला गॅसची फ्लेम हे आपल्याला फास्ट ठेवायचे आहे आणि अधूनमधून चेक करायचं आहे की तेल गरम झालं का नाही. गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि एक आपल्याला रताळाचं चिप्स तेलामध्ये टाकून बघायचं की ते व्यवस्थित तेल कडक तापलं आहे का नाही. अंदाज घेतल्यानंतर आपल्याला एक अशी खिसणी घ्यायची आहे आणि खिसणीने डायरेक्ट रताळी जे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ह्याचे चिप्स केलेले आहेत ते तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये याचे चिप्स पाडू शकता. जर तेल वगैरे जर उडत असेल तर तुम्ही काय करायचं, एक ताट घ्यायचं, ताटामध्ये हे रताळे खिसायचे आणि हे म्हणजे गोल फो गोल चिप्स सारखे करायचे आणि नंतर काय करायचं आपल्याला तेलामध्ये या ज्या चिप्स आहेत ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. ज्यावेळेस आपण या चिप्स तेलामध्ये सोडणार आहोत त्यावेळेस गॅसची फ्लेम ही कमी करायची, कारण तेल कडक गरम झालेलं असतं. कडक गरम झाल्यामुळे काय होतं, गॅसची फ्लेम ही तशीच ठेवली तर हे जे आहेत ते करपतात रताळ्याच्या ज्या चिप्स आहेत. त्यासाठी गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे. थोडा वेळ लागतो पण एकदम सावकाश अशा आपल्याला ह्या ज्या चिप्स आहेत ते तेला तेलामध्ये अलगद अशा आपल्याला व्यवस्थित ह्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की आता ह्याचा कलर हा चेंज होत चाललेला आहे. जास्त कसा आहे रताळ्याचा कलर हा ज्यावेळेस तेलामध्ये तळला जातो ना थोडासा लालसर होतो. आता व्यवस्थित हे आपण तेलामध्ये तळून घेऊया. थोडंसं वल वर खाली आपल्याला एक दोन तीन सेकंदांनी करत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, खालची साईड ही व्यवस्थित अशी तेलामध्ये तळली जाते. स सारखं परतत राहायचं, नाहीतर फोरडी ह्या एका साईडनं जे चिप्स केलेले आहेत ते एका साईडनं काळपट होतात आणि एका साईडनं त्या तळल्या जातात, दुसरी साईड ही तशीच राहते. त्याच्यासाठी आपल्याला सतत ह्या झाऱ्याने ते हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे कुरकुरीतपणा हा जास्त काळ टिकतो आणि एक सलग कुरकुरीत होतात. आता आपण हे बघा ह्या कुरकुरीत झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया आणि नंतर मी साईडला जे तुम्हाला दाखवण्यासाठी किसणीने जे साईडला काही चिप्स काढल्या होत्या त्या आहेत ती मी आता तेलामध्ये सोडत आहेत. ह्या डायरेक्ट तेलामध्ये सोडलेल्या नाहीत. साईडला केल्यामुळे काय होतं, आपल्याला आकार व्यवस्थित द्यायला टाइम सापडतो आणि डायरेक्ट आपण ज्यावेळेस हे रताळीच्या चिप्स जे आहेत ते डायरेक्ट तेलामध्ये आपण तळत असतो ना, त्याच्यावेळेस आपल्याला तेल अंगावर उडतंय का काय अशी भीती वाटत असते ना, त्याच्यामुळे तुम्ही जरी साईडला जरी ह्या खिसणीने चिप्स पाडून घेतल्या तर काही प्रॉब्लेम नाही. मी सुरुवातीला डायरेक्ट खिसणीने तेलामध्ये टाकल्या होत्या. तुम्हाला जर थोडी अडचण येत असेल, थोडंसं तेलाची भीती वाटत असेल तर एक मोठं ताट घ्यायचं आणि खिसणीने खिसायचं. त्या फोडी अजिबात काळ्या वगैरे पडत नाहीत. आणि त्या खिसलेले जे फोडे आहेत ते नंतर तेल गरम झालं की आपल्याला या तेलामध्ये टाकायचे आहेत. आणि ह्या पण फोडी सेम तशाच आपण जसं पहिल्या फोडी तळल्या होत्या चिप्स तशाच ह्या पण चिप्स आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहेत. आणि ह्या चिप्स ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडणार आहोत त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे. आणि कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला ह्या कुरकुरीत अशा ज्या रताळ्याच्या आपण चिप्स केल्या होत्या त्या तळून घ्यायचे. बघा दोन कलर दिसतात, हे जास्त डार्क तळलं ना असा लालसर कलर येतो आणि आपण मगाशी जशा तळल्या होतो तसा त्याचा थोडासा व्हाईट कलर येतो. आता दोन्ही मिक्स केलेले आहेत मी इथे. सुरुवातीला मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला चवीनुसार मी ती उपवासाची लाल मिरची पावडर घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार ती तुम्ही टाकू शकता. जास्त भाजले की थोड्याशा लालसर होतात आणि कमी भाजले की कुरकुरीतपणा येत नाही, त्याच्यामुळे मी जास्त भाजलेले आहेत, पण चव ही सेमच राहते. आता थोडंसं हाताने मी ते मीठ आणि जो लाल मिरची पावडर टाकले होते ते मिक्स करून मी घेणार आहे. तुम्ही बघू शकता की आप आपल्याला रताळ्याच्या उपवासाच्या चिप्स ह्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या उपवासाच्या ज्या चिप्स केलेल्या आहेत रताळ्याच्या त्या आपण वर्षभर बरणी स्टोअर करून वापरू शकता. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. Thank you. नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला रताळ्यापासून एकदम कमी वेळात झटपट अशी तुम्हाला बटाट्याचे जसे चिप्स असतात तसे कुरकुरीत चिप्स वर्षभर टिकणारे मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करणार आहे. चला तर आपण आता या रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी हे एक अर्धा किलो साधारणतः रताळी घेतलेले आहे. तुम्हाला जेवढं प्रमाण ठेवायचं आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता. त्याच्यामध्ये मी नंतर पाणी टाकलेलं आहे आणि पाच मिनिटं ही बट ही जी रताळी आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, ह्याला वाळलेली माती आहे ती थो थोडीशी ओली होती आणि पटकन निघते. यासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर काय करायचं, आपल्याला हाताने व्यवस्थित असा याचा चिखल काढायचा आहे.
आता ही रताळे आहेत ते आपण स्वच्छ अशी क्लीन करून घेणार आहोत आणि एका कढईमध्ये काढणार आहोत. हे बघा किती क्लीन असे. आता ह्याच्यावरची माती वगैरे सगळी निघून गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावर कढई ठेवायची आहे. कढई ही जास्त पातळ नसावी, कढई ही थोडीशी जाड असावी. त्याच्यामुळे काय होतं तर जे आपण रताळ्याचे चिप्स जे करणार आहेत ते जे कुरकुरीतपणा आहे तो जास्त टिकणार आहे. त्यासाठी पातळ कढईमध्ये जर केलं तर काय होतं, पातळ कढईमध्ये कुरकुरीतपणा येत नाही, ते पटकन असं थोडंसं लूज पडतात. त्यासाठी आपल्याला कढई जाड घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये पाणी आटेपर्यंत आपल्याला काही टाकायचं नाही. ज्यावेळेस पाणी ह्याच्यातलं कढईमधलं निघून जाईल त्याच्यावेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता कढईमध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे. ज्यावेळेस ह्याच्यातलं पाणी पूर्णपणे कोरडी कढई होईल ना त्यावेळेसच आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि हे तेल आपल्याला कडक होऊ द्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकलं की सुरुवातीला गॅसची फ्लेम हे आपल्याला फास्ट ठेवायची आहे आणि अधूनमधून चेक करायचं आहे की तेल गरम झालं का नाही. गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि एक आपल्याला रताळाचं चिप्स तेलामध्ये टाकून बघायचं की ते व्यवस्थित तेल कडक तापलं आहे का नाही. अंदाज घेतल्यानंतर आपल्याला एक अशी खिसणी घ्यायची आहे आणि खिसणीने डायरेक्ट रताळी जे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ह्याचे चिप्स केलेले आहेत ते तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये याचे चिप्स पाडू शकता. जर तेल वगैरे जर उडत असेल तर तुम्ही काय करायचं, एक ताट घ्यायचं, ताटामध्ये हे रताळे खिसायचे आणि हे म्हणजे गोल फो गोल चिप्स सारखे करायचे आणि नंतर काय करायचं आपल्याला तेलामध्ये या ज्या चिप्स आहेत ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. ज्यावेळेस आपण या चिप्स तेलामध्ये सोडणार आहोत त्यावेळेस गॅसची फ्लेम ही कमी करायची, कारण तेल कडक गरम झालेलं असतं. कडक गरम झाल्यामुळे काय होतं, गॅसची फ्लेम ही तशीच ठेवली तर हे जे आहेत ते करपतात रताळ्याच्या ज्या चिप्स आहेत. त्यासाठी गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे. थोडा वेळ लागतो पण एकदम सावकाश अशा आपल्याला ह्या ज्या चिप्स आहेत ते तेला तेलामध्ये अलगद अशा आपल्याला व्यवस्थित ह्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की आता ह्याचा कलर हा चेंज होत चाललेला आहे. जास्त कसा आहे रताळ्याचा कलर हा ज्यावेळेस तेलामध्ये तळला जातो ना थोडासा लालसर होतो. आता व्यवस्थित हे आपण तेलामध्ये तळून घेऊया.
थोडंसं वल वर खाली आपल्याला एक दोन तीन सेकंदांनी करत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, खालची साईड ही व्यवस्थित अशी तेलामध्ये तळली जाते. स सारखं परतत राहायचं, नाहीतर फोडी ह्या एका साईडनं जे चिप्स केलेले आहेत ते एका साईडनं काळपट होतात आणि एका साईडनं त्या तळल्या जातात, दुसरी साईड ही तशीच राहते. त्याच्यासाठी आपल्याला सतत ह्या झाऱ्याने ते हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे कुरकुरीतपणा हा जास्त काळ टिकतो आणि एक सलग कुरकुरीत होतात. आता आपण हे बघा, ह्या कुरकुरीत झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया आणि नंतर मी साईडला जे तुम्हाला दाखवण्यासाठी किसणीने जे साईडला काही चिप्स काढल्या होत्या त्या आहेत ती मी आता तेलामध्ये सोडत आहेत. ह्या डायरेक्ट तेलामध्ये सोडलेल्या नाहीत. साईडला केल्यामुळे काय होतं, आपल्याला आकार व्यवस्थित द्यायला टाइम सापडतो आणि डायरेक्ट आपण ज्यावेळेस हे रताळीच्या चिप्स जे आहेत ते डायरेक्ट तेलामध्ये आपण तळत असतो ना, त्याच्यावेळेस आपल्याला तेल अंगावर उडतंय का काय अशी भीती वाटत असते ना. त्याच्यामुळे तुम्ही जरी साईडला जरी ह्या किसणीने चिप्स पाडून घेतल्या तर काही प्रॉब्लेम नाही. मी सुरुवातीला डायरेक्ट किसणीने तेलामध्ये टाकल्या होत्या. तुम्हाला जर थोडी अडचण येत असेल, थोडंसं तेलाची भीती वाटत असेल तर एक मोठं ताट घ्यायचं आणि किसणीने खिसायचं. त्या फोडी अजिबात काळ्या वगैरे पडत नाहीत. आणि त्या खिसलेले जे फोडे आहेत ते नंतर तेल गरम झालं की आपल्याला या तेलामध्ये टाकायचे आहेत. आणि ह्या पण फोडी सेम तशाच आपण जसं पहिल्या फोडी तळल्या होत्या चिप्स तशाच ह्या पण चिप्स आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहेत. आणि ह्या चिप्स ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडणार आहोत त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे. आणि कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला ह्या कुरकुरीत अशा ज्या रताळ्याच्या आपण चिप्स केल्या होत्या त्या तळून घ्यायचे. बघा दोन कलर दिसतात, हे जास्त डार्क तळलं ना असा लालसर कलर येतो आणि आपण मगाशी जशा तळल्या होतो तसा त्याचा थोडासा व्हाईट कलर येतो. आता दोन्ही मिक्स केलेले आहेत मी इथे. सुरुवातीला मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला चवीनुसार मी ती उपवासाची लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार ती तुम्ही टाकू शकता. जास्त भाजले की थोड्याशा लालसर होतात आणि कमी भाजले की कुरकुरीतपणा येत नाही, त्याच्यामुळे मी जास्त भाजलेले आहेत. पण चव ही सेमच राहते. आता थोडंसं हाताने मी ते मीठ आणि जो लाल मिरची पावडर टाकले होते ते मिक्स करून मी घेणार आहे. तुम्ही बघू शकता की आप आपल्याला रताळ्याच्या उपवासाच्या चिप्स ह्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या उपवासाच्या ज्या चिप्स केलेल्या आहेत रताळ्याच्या त्या आपण वर्षभर बरणी स्टोअर करून वापरू शकता. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
हे बघा किती कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप कुरकुरीत असं आपलं चिप्स बनवून तयार झालेले आहेत.